एकीकडे निसर्गाचा लहरीपणा आणि दुसरीकडे वन्य प्राण्यांचा धुमाकूळ. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहेत. रक्ताचं पाणी करून पिकवलेलं पीक डोळ्यादेखत उद्ध्वस्त होत आहेत. पण या नुकसानीची भरपाई मिळणंही मुश्किल झालंय. कारण आहे वडाळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांचा दिरंगाई आणि आडमुठेपणाचा कारभार. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी केलेले शेकडो अर्ज किरकोळ कारणावरून थेट रिजेक्ट म्हणजेच रद्द करण्यात आले आहेत. कुणाच्या अर्जावर सही नाही तर कुणाचं बँक खातं जोडलेलं नाही, कुणी वेळेत अर्ज दिला नाही तर कुणी स्वतः कार्यालयात हजर राहिला नाहीत, अशी क्षुल्लक कारण देत शेतकऱ्यांना भरपाईपासून वंचित ठेवलं जात आहे. शासनाचा नियम त्रुटीची पूर्तता करण्याकरिता संधी देण्यास सांगतो, पण इथे अर्ज थेट केराच्या टोपलीतच जात आहेत. या अन्यायाविरोधात आवाज उठवला तो शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी प्रकाश मारोटकर यांनी. संतप्त शेतकऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी थेट अमरावतीच्या मुख्य वनसंरक्षक कार्यालयावर धडक दिली आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. शेतकरी आधीच संकटात आहेत, वन्य प्राण्यांनी त्यांचं पीक खाल्लं आणि आता अधिकारी त्याला नियमावर बोट ठेवून भरपाई नाकारत आहेत. हा सरळ सरळ अन्याय आहे. त्रुटी काढण्याऐवजी अर्ज रिजेक्ट करण्याचा अधिकार यांना कोणी दिला? या अधिकाऱ्यांची तत्काळ चौकशी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांचा आक्रोश आणि प्रकाश मारोटकर यांची आक्रमक भूमिका पाहून मुख्य वनसंरक्षक बॅनर्जी यांनी तत्काळ दखल घेतली. त्यांनी जिल्हा वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. अधिकाऱ्यांच्या या दिरंगाईमुळे नुकसानग्रस्त शेतकरी न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आता या चौकशीतून दोषी अधिकाऱ्यावर कारवाई होणार का आणि पिसलेल्या बळीराजाला त्याची हक्काची नुकसान भरपाई मिळणार का, याकडे संपूर्ण तालुक्याचे आता लक्ष लागले आहे.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे वन्य प्राण्याच्या अवदोसामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि या नुकसानीच्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांनी अर्ज सादर केल्यानंतर वडाळी ऑफिसचे जे फॉरेस्ट अधिकारी आहे ते अनेक अर्ज असे रिजेक्ट करतात, रिजेक्टचे कारणं देत नाही. छोट्या छोट्या गोष्टीसाठी सगळे शेकडो अर्ज प्रलंबित ठेवतात. नांदगाव तालुक्यातील जवळपास 1000च्या वर शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट केले. त्यामुळे आज आम्ही मुख्य वनसंरक्षक कार्यालयात हिया केला आणि बॅनर्जी मॅडमला घेराव करून आज इशारा दिला की सर्वच्या सर्व अर्ज ग्राह्य धरण्यात यावे आणि यानंतर शेतकऱ्यांना तक्रार करण्याकरता कार्यालयात येण्याची आवश्यकता भासली नाही पाहिजे. संबंधित जो वनरक्षक आहे त्याच्याकडेच हे अर्ज दिले गेले पाहिजे. याच्यासाठी आज मुख्य वनसंरक्षकांशी चर्चा झाली. त्यांनी तसे आदेश सुद्धा संबंधितांना दिले की या नंतर शेतकऱ्यांना अर्ज घेऊन ऑफिसमध्ये येण्याची आवश्यकता भासणार नाही. तसेच त्यांनी नांदगाव तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांकडे फॉरेस्टचं ऑफिस या ठिकाणी सुरू केलं असल्याचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. शेतकऱ्यांनी त्याच ठिकाणी अर्ज करावा असं आवाहन सुद्धा या ठिकाणी केलं.